श्री स्वामी समर्थ. तर सध्याच्या एका चांगल्या काळात आणि चांगल्या वेळेत तू चालत आहेस आणि तुला ती वेळ आणि त्याचं महत्त्व मी या व्हिडिओमधून समजून देणार आहे. तर तुला स्वामीवरती विश्वास असेल व स्वामींनी जे मला सांगितले आहे ते मी तुला स्वतःहून सांगणार आहे. म्हणून ही व्हिडिओ आत्तापासून ते शेवटपर्यंत एकदा पूर्णपणे नक्कीच बघ, मग तुला सर्व काही समजणार आहे. पण त्या अगोदर तू जर या चॅनलवरती नवीन असेल तर आपल्या चॅनलला एकदा नक्कीच सबस्क्राईब करूनच ठेव, कारण येते काही दिवसांमध्ये आपल्याला अशी व्हिडिओज पाहायला मिळणार आहेत जे व्हिडिओज पाहून तुला या आयुष्यात कसे जायचे आहे, या आयुष्यात कसे पुढे जायचे आहे व सर्व काही समजणार आहे. म्हणून ही व्हिडिओ एकदा पूर्णपणे नक्कीच बघ आणि या चॅनलवरती नवीन असेल एकदा नक्कीच सबस्क्राईब करून ठेव. आता मी सर्वात मोठी गोष्ट जी की स्वामींची आहे ते तुला सांगतो. या कलियुगामध्ये सर्व लोक तुझे साथ सोडणार आहेत. तुझी वाईट वेळ आल्यावर ती सर्व लोक पळ काढणार आहेत. फक्त तू एवढेच कर की तू कधी घाबरू नकोस, कारण की कितीही वाईट वेळ येऊ दे, कितीही बेकार वेळ येऊ दे, तुझ्यावरती कोणतीही अडचण येऊ दे, सर्वे जणांनी साथ सोडली तरी चालेल. फक्त मला एवढे माहिती आहे की स्वामी हे कोणाचीच साथ सोडणार नाहीत आणि स्वामी हे सर्वांच्या पाठीशी राहतील आणि स्वामी नक्कीच तुझ्या पाठीशी राहतील. फक्त तुझी जी भक्ती आहे ते स्वामी वरती एक निष्ठेने असू दे व स्वामीनी वरती एकदम प्रेमाने असू दे, मग बघ कितीही वाईट वेळ येऊ दे, सर्वे जण साथ सोडतील, फक्त स्वामी ही तुझी साथ सोडणार नाही. ज्यावेळी तू जाशील काळोखात त्यावेळी तुझी सावलीही सोडेल साथ. तू घाबरू नकोस, स्वामीच पकडतील. आणि मानवी आयुष्यामध्ये सर्वात मोठी गोष्ट म्हणजे मानवी आयुष्यामध्ये येणाऱ्या अडचणी, मानवी आयुष्यामध्ये येणाऱ्या दुःख.
तर फक्त तुमच्या अडचणींना एवढेच सांगा की माझी अडचण मोठी नाही, तर तुझ्यापेक्षा माझा देव मोठा आहे. कितीही अडचणी येऊ दे, कितीही दुःख येऊ दे, मी त्या दुःखाला सामोरे जाणार आणि त्या दुःखाला सामोरे जाण्याचा मला आधार माझ्या स्वामींनी दिला आहे व माझ्या देवाने दिला आहे. आयुष्य म्हणजे सर्वात मोठे खेळ आहे आणि फक्त ही गोष्ट लक्षात ठेवा, हा खेळ बनवणारा स्वतः आपला परमेश्वरच आहे आणि जर परमेश्वरच आपल्या पाठीशी असेल तर या खेळामध्ये जिंकणे पण आपल्याला सोपे जाईल. फक्त परमेश्वराला आपल्या पाठी ठेवण्यासाठी आपली चांगले विचार व आपले चांगले कर्म चांगले असतील तर आपल्या पाठी आपला देव नक्कीच उभा राहील. आणि जर यापूर्वी तुमच्या चुका झाल्या असतील ना तर देव ते माफ करायला सुद्धा तयार असतो. स्वामी हे माफ करायला सुद्धा तयार असतात. फक्त तू एकदा मनापासून श्री स्वामी समर्थ म्हण किंवा श्री स्वामी समर्थ लिहून बघ, बघ तुझ्या अडचणी दूर होतील व तुझ्या अडचणी कशा दूर होतील. देवाला हे कधीच सांगू नका की तुमच्या अडचणी किती मोठ्या आहेत. ते अडचणींना सांगी की तुमचा देव किती मोठा आहे. जाणले समर्था तुम्ही माझ्या मनीचे भाव, म्हणूनच ओठावर असते केवळ स्वामी समर्थांचे नाव. आणि आता आपल्या सर्वांना हे सुद्धा माहीत पडलेला आहे की स्वामींसारखं मोठं कोणीच नाही आणि हे सर्व लोकांना समजले आहे की स्वामी आपले सर्व काही आहेत. म्हणून आज कोणत्याही अडचणीत असल्यावर ती तोंडात फक्त स्वामींचा नाव येतो व कोणत्याही दुःखात असल्यावर ती तोंडात फक्त स्वामींचा नाव येतो व आपल्याला कोणतेही यश मिळाल्यानंतर आपण फक्त एवढेच म्हणतो, आज जे काही आहे ते मी फक्त स्वामींमुळे आहे. म्हणून स्वामींनी आपल्यावरती केलेले उपकार व आपल्या परमात्मानी आपल्यावर, परमेश्वराने आपल्यावर केलेले उपकार कधीच विसरू नका व त्या गोष्टीचा कधीच तुम्ही माज सुद्धा करू नका. व तुम्हाला यश मिळाले असेल तर त्या गोष्टीचा तुम्ही कधीच गर्व करू नका, कारण की गावात हा मोठ्यात मोठा माणूस बुडालेला आहे व माणुसकीमध्ये छोट्या छोट्या माणूस मोठा सुद्धा झालेला आहे. बंद केले नयन माझे चित्त रूप बघुनी तुझे, स्वामी तिन्ही जगाचा तू माय बाप आहे या जनाचा.
विश्वास ठेव, जिथे संपते मर्यादा तुझी तिथून साथ देतो मी. आचारविचार घराची आखणी ही प्रेम घराचा पाया, थोर माणसे घराच्या भिंती आहेत तर सुख घराचे छत. जेव्हा घराचा कळस आहे तर माणुसकी तिजोरी, आपापसात प्रेम ही धनदौलत आहे तर नामस्मरण इथला आत्मा हे नाशवंत आह, उद्या नाही सा होईल, काय कमावले आणि काय जमले कधीतरी मातीमोल होईल. माझा हा निवात क्षण असून तुझ्या कर्मावर मी नजर ठेवू नाही. वर्तमानात असताना नामात राहा, तू स्वतः निस्वार्थ कर्माचा रोप लाव, कोणाच्या आशेवर मदतीवर अवलंबून राहू नकोस, कारण त्या रूपावर येणाऱ्या फळावर अधिकार फक्त तुझाच असेल. मनुष्य जन्म मिळतो एकदा, स्वामी नामात आनंद सरवता. कोणाला आपले करायचे तर हृदयात करा, केवळ मुखाने नाही. कोणावर राग व्यक्त करायचा असेल तर मुखाने करा, हृदयाने नाही. कारण ज्या दोराला गाठ नसते तो दोरा सहज सुईतून प्रवेश करतो. तर स्वामींचा हा सर्वात मोठा संदेश मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा काम सुद्धा केलेला आहे. तर या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल ना तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की येथे व्हिडिओज हे तुमच्या पूर्णपणे मनाला लागून जाणार आहे, तुमचा पूर्णपणे हृदय पळवून टाकणार आहे व तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये ते व्हिडिओज पाहून पुढे सुद्धा जाणार आहात. म्हणून आपल्या चॅनलला एकदा सबस्क्राईब करूनच ठेवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.